लोगों का काम है कहना, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. छोड़ो बेकार की बातों में कहीं बीत न जाए रहना, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. छोड़ो बेकार की बातों में कहीं बीत न जाए रहना, कुछ तो लोग कहेंगे. Thank you.
स्त्री सौंदर्याचं दागिना जो असतो, म्हणजे स्त्री अलंकार जे स्त्री घालते सौंदर्यासाठी, तर ते एक एक अलंकार किती महत्त्वाचा आहे त्याचं एक वर्णन वेगळ्या पद्धतीने वाकुडकरांनी एका कवितेमध्ये केलेलं आहे. म्हणजे नाकामधली नथ जी आहे त्या नथ नथीचं महत्त्व, त्या नथनीचं महत्त्व या कवितेतून त्यांनी सांगितलेलं आहे. तुझी माझ्यावर धाव, तुझी माझ्यावर धाव, तुझी माझ्यावर धाव, तुझी माझ्यावर धाव, तुझ्या नाकामध्ये नथ नथ नाजूक बोल, तुझ्या नाकामध्ये नथ नथ नाजूक बोल, लाख लाख बोलावून सखे तिच्या बोलाच मोल, नथ बैसली साजनी किती मोक्याच्या ठिकाणी, नथ बैसली साजनी किती मोक्याच्या ठिकाणी, इव लिसी नथ झाली साऱ्या सौंदर्याची राणी, तिचा इवलासा जीव, तिचा इवलासा जीव किती मानाला पोचली, जणू पानाच्या विड्याला सखे लवंग टोचली, अशी चकाकते नथ फुटे प्रकाश पिसारा, अशी चकाकते नथ फुटे प्रकाश पिसारा, तुझ्या नाकाच्या सेवेत जणू आला शुक्र तारा. तिचा वेगळा दरारा, तिचं वेगळंच काम, तिचा वेगळा दरारा, तिचं वेगळंच काम. श्वास श्वास येता जाता तिला सखे ठोकतो सलाम. तिच्या दर्शना वाचून श्वास सरकीना पुढे. नथ नाकात राहू दे, नथ काढू नको गडे. एका एका श्वासामध्ये तिचं मिसळलं नाव, एका एका श्वासामध्ये तिचं मिसळलं नाव. तुझ्या टपोर डोळ्यात माझ इवलस गाव. धन्यवाद. चला.
Thank you.